आपण गाव नकाशा घेतलेला आहे. याचा उद्देश काय आहे गाव नकाशा घेण्याचा? लोकांचा सहभाग या योजनेमध्ये मिळाला पाहिजे हा उद्देश आपला आहे. आणि आपलं नेमकं गाव कसं बसलेलं आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. यामधून आपल्याला लाभार्थीची निवड करायची आहे. वास्तविक पाहता काय करायची आहे? लाभार्थीची निवड करायची आहे. लाभार्थी कोणते? भूमिहीन लोकांचे कुठे कुठे घरं आहे ते दाखवायचे आहेत आपल्याला, बरोबर आहे. त्याचबरोबर महिला प्रमुख जे आहे, महिला जे ज्यांच्या कुटुंब प्रमुख महिला आहे अशा महिलांचे घरं कुठे आहे, को-, कोणते काही मजूर दोन तीन महिन्यासाठी बाहेर कामाला जातात असे काही घरं आहेत का ते दाखवायचे आहे.
हळूहळू.
अत्यल्प भूधारक आहेत त्यांची घरं दाखवायची आहे. त्याचबरोबर कच्चे कोणाचे घरं आहेत ते दाखवायचे आहे. त्याच्यासाठी आपण हा गाव नकाशा तयार केलेला आहे. हे सर्व आपले काय आहे, पोकरा योजनेतले मुख्य लाभार्थी आहे. त्या प्रत्येक यांना काही ना काही आपल्याला लाभ हे द्यायचा आहे. ठीक आहे. हे एकंदरीत आपली पाच दिवसाची जी सूक्ष्म नियोजन प्रक्रिया आहे त्याचा आजचा आपला दुसरा दिवस आहे. काल आपण काय केलं, मशाल रॅली काढली आणि गावामध्ये संपूर्ण सांगितलं की आपल्या गावामध्ये पोकरा योजना ही आलेली आहे. या याच्यामध्ये आपल्याला आराखडे तयार करायचे आहे. तर ज्यांना जीही काही लाभ पाहिजे आहे ते त्यांनी या प्रोग्राममध्ये सहभाग घ्यावा. आणि आजचा आपला दुसरा दिवस, सकाळी प्रभात फेरी झालेली आहे. आता आपण काही प्रश्न सर विचारतील, त्याच्यानंतर ते भरून घ्यायचं. याच्यानंतर आपण बसू एका ठिकाणी, त्याच्यानंतर आपण बाकी प्रश्नावली भरून घेऊया ते पूर्ण. ठीक आहे, या पद्धतीनं राहणार आहे. आणि उद्या आपल्याला शिवार फेरी काढायची आहे. अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे. प्रत्येकाने आमच्या सोबत यायचं आहे आणि आपल्या शिवारामध्ये काय क-, मृदू व जलसंधारणचे जे कामं घ्यायचे आहे ते आपल्याला दाखवायचे आहे आणि त्या पद्धतीनं आपला आराखडा हा पूर्ण करायचा आहे. आणि नंतर तेवीस तारखेला आपली ग्रामसभा राहणार आहे. त्या ग्रामसभा सॉरी अठ्ठावीस तारखेला आपली ग्रामसभा आहे. त्या अठ्ठावीस तारखेच्या ग्रामसभेमध्ये आपल्याला संपूर्ण आराखडे हे ग्रामसभेमध्ये मंजूर करून घ्यायचे आहे. ठीक आहे, काही प्रश्न कोणाचे या संदर्भात? चला आता आपण एक छोटंसं गाणं घेऊया गावाच्या संदर्भात. चला मी अगोदर म्हणणार, बाकीचे नंतर म्हणायचं आहे. हा? गाव माझा चांगला, लय लय चांगला, गाव माझा लय लय चांगला, गाव माझा चांगला, लय लय चांगला, गाव माझा लय लय चांगला. सडा सारवण स्वच्छ अंगणी, रांगोळ्या घातल्या, गाडून उकळून घरात असती, घागर पाणी भरल्या, हात धुनी खाती खाना, रोग न इथल्या मुली मुला. गाव माझा चांगला, लय लय चांगला, गाव माझा लय लय चांगला. शाळा आमुची खूप चांगली, खोल्याही रंगविल्या, मुलंही आली मुलीही आल्या, लिहू वाचू लागल्या. नित्यनिमाने शिक्षक इथले, शिकवित असती मुली मुला. गाव माझा चांगला, लय लय चांगला, गाव माझा लय लय चांगला. नाही खोकला नाही हगवण, शौचालय चांगले, रस्ते सुंदर बोडी सुंदर, लोकांनी ठेविले, घाण पळाली डास पळाले, रोगही पळून गेला गेला. गाव माझा चांगला, लय लय चांगला, गाव माझा लय लय चांगला. पाणलोट आमचा खूप चांगला, बंधारा बनविला, इथे रिकामे कोणीही नाही, उद्योगात महिला, हिरव हिरव शिवार हिरव, चारा गाई म्हशीला, गाव माझा चांगला, लय लय चांगला, गाव माझा लय लय चांगला.
गाव माझा चांगला, लय लय चांगला, गाव माझा लय लय चांगला. धन्यवाद.